शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळी मुंगात पहिली फवारणी कोणती करावी याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तसेच आपण उन्हाळी मुंगावर कोणते रोग येतात, यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, तसेच कोणते घटक आपण पिकात फवारले पाहिजे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर मित्रांनो तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मूग पिकावर 20 ते 25 दिवसाचे झाल्यानंतर आपल्याला मुंगावर पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यावी लागते. पहिली फवारणी घेत असताना अळीसाठी आपल्याला इमामॅक्टिन बेन्झॉइट हे कीटकनाशक घ्यायचे आहे. याचे प्रमाण आपल्याला 10 ग्रॅम प्रति 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी त्या ठिकाणी घ्यायचे आहे. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही कोराजन या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. मित्रांनो, कोराजन तुम्हाला 6 मिली प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही UPL या कंपनीचे उलाला या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला प्रतिपंप 6 ग्रॅम याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मूग पिकावर प्रामुख्याने भुरी हा रोग येतो. तसेच पिवळा विषाणू, पाने आकसणे, पानांवरील टिपके आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव देखील मुंगावर या दिवसांमध्ये दिसतो. योग्य वेळी जर आपण उपाययोजना केल्या तर नुकसान टाळता येते. मित्रांनो, भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्हाला रोको हे बुरशीनाशक तुमच्या मूग पिकात फवारायचे आहे. रोकोचे प्रमाण तुम्हाला 30 ते 35 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही साप या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला 35 ते 40 ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, मुंगाच्या चांगल्या वाढीसाठी आपल्याला जिब्रालिक ॲसिडचा वापर या ठिकाणी करायचा आहे. याच्या वापराने तुमच्या मूग पिकाची वाढ ही जोमात होते आणि पिकाला फुटवा येण्यास त्या ठिकाणी मदत होते. तसेच याचबरोबर तुम्ही 19-19 हे NPK घेऊ शकता किंवा 12-61-0 हे NPK सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, या दोन्हींचे प्रमाण तुम्हाला 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी या ठिकाणी करायचे आहे. 19-19मुळे पिकांची वाढ चांगली होते. तसेच पिवळा विषाणूच्या नियंत्रणासाठी आपल्याला डायमेथॉइड 30% घटक असलेले कोणत्याही कंपनीचे औषध या ठिकाणी फवारायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, मूग पिकावर सुरुवातीच्या अवस्थेत पडणारा कोकडा हा रोग आणि मित्रो हा रोग नियंत्रण करणे खूप आवश्यक आहे. याचे नियंत्रण आपल्याला पहिल्या फवारणीपासूनच करावे लागते. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी देखील आपण डायमेथॉइड 30% EC घटक असलेले रोगर हे औषध आपण घेऊन फवारणी करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 45 मिली या ठिकाणी घ्यायचे आहे आणि उन्हाळ्यामध्ये मूग पिकावर फवारणी करत असताना संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. रासायनिक घटकामुळे पिकाचे नुकसान त्या ठिकाणी होणार नाही आणि फवारणीमध्ये पाणी हे स्वच्छ वापरावे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी चांगला भेटेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या मूग पिकात पहिली पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक अळीनाशक घ्यायचे आहे, एक बुरशीनाशक आणि एक NPK आणि झेब्रालिक ॲसिडचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. आणि कोकडा जर असेल तर कोकड्यासाठी तुम्हाला रोगर वापरायचे आहे. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच आमच्या चॅनलला एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.